विशाल नरवाडे यांनी अहिराणी गाणे गाऊन केली मतदान जनजागृती, मतदानाचा हक्क बजावण्याचा केले आवाहन. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे IAS अधिकारी विशाल तेजराव नरवाडे यांनी स्वलिखित अहिराणी गाण्यातून लोकशाहीतील प्रत्येक एका मताचे महत्त्व स्पष्ट केलंय आणि मतदारांना त्यांचे मौल्यवान मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन मतदारांना केलंय. या त्यांच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे. या अहिराणी मतदान जनजागृती गीतासाठी शाहीर गंभीर बोरसे, शाहीर श्रावण वाणी, मुरलीधर पाटील, देविदास भवरे, बाळासाहेब वराडे, रघुनाथ बोरसे यांची त्यांना साथ लाभली आहे.
काय सांगू तुमले मताने किंमत, काय सांगू तुमले मताने किंमत. आपला पूर्वजनी इंग्रजना संगे, आपला पूर्वजनी इंग्रजना संगे, लढाई करी सन दिन रंगत बलिदान, लढाई करी सन दिन रंगत बलिदान. तवे कुठे भेटना, तवय कुठे भेटना मतना हकदान, मतना हकदान. मना एका मतावरी काय फरक पडस, मना एका मतावरी काय फरक पडस. असं म्हणाले तुले काय लागस, असं म्हणाले तुले काय लागस. परत कनी असा करा विचार, लोकशाहीन वाटोळ होणार. थेंब थेंब मा थेंब थेंब मा तळ सासच, थेंब थेंब मा थेंब थेंब मा तळ सासच. नाही वाचाडा ते दुष्काळ पडस, नाही वाचाडा ते दुष्काळ पडस.
मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत.
लोकशाही म्हणजे लोकेसना अधिकार, लोकशाही म्हणजे लोकेसना अधिकार. पार पाडीसन लोकनाथ जपणार, पार पाडीसन लोकनाथ जपणार. तो करी ती करी मी नाही करणार, तो करी ती करी मी नाही करणार. मत दिसन जबाबदारी पाळणार, मत दिसन जबाबदारी पाळणार. अहो स्वर्गमा, अहो स्वर्गमा पूर्वज खुशी होणार, पूर्वज खुशी होणार.
मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत.
नेत्रदान रक्तदान त्यामा श्रेष्ठ मतदान, नेत्रदान रक्तदान त्यामा श्रेष्ठ मतदान. समजस प्रत्येकले मग जागृत कवय होणार, समजस प्रत्येकले मग जागृत कवे होणार. असं कर तर विकास कसा होणार, असं कर तर विकास कवय होणार. देशना कार्याले लावा हात भार, देशना कार्याले लावा हात भार. करा मतदान, करा मतदान, सांग शासन, सांग शासन.
मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत.
जगनी लोकशाही हव आमले अभिमान, जगनी लोकशाही हव आमले अभिमान. 60% मतदान वस लोकसभामा, 60% मतदान वस लोकसभामा. मतदान ना हक्क बजावा सत्वर, नका कमी करू किंमत आपला हातने. मतदान मतदान हक्क बजावणार, अहो हक्क बजावणार.
मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत, मताधिकार मिळाले लागत हिम्मत.
दादा वहिनी माय बापले सांगा समजाडी सन, दादा वहिनी माय बापले सांगा समजाडी सन. मतदान कराले यावा जोडीन, मतदान कराले यावा जोडीन. मतदान करावे तुम्ही प्रेमान, मतदान करावे तुम्ही प्रेमान. हात जोडी हात जोडी सांगस शासन, हात जोडी हात जोडी सांगस शासन. भेटू मग मतदान दिवस, भेटू मग मतदान दिवस. काय सांगू तुमले मताने किंमत, काय सांगू तुमले मताने किंमत.
मताधिकार मिळाले लागत हिम्मत, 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 मताधिकार मिळाले लागत हिम्मत.